नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. व्हीएस पँथर्सच्या वतीने रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती व्हीएस पँथरचे संस्थापक अध्यक्ष विनोदजी खटके यांनी आज दिनांक 14 मे 2025 रोजी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. या विवाह सोहळ्यात वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तसेच भीमरावजी आंबेडकर, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, लातूर जिल्ह्यातील आमदार, खासदार, मंत्री, अनेक मान्यवर या सोहळ्यात उपस्थित राहणार असल्याची माहिती विनोद खटके यांनी या ठिकाणी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचे आयोजन केल्याचे त्यांनी सांगितले. गेल्या अनेक वर्षापासून तर हा उपक्रम एक गोरगरिबांना ह्या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम विनोद खटके करत आहेत. ह्या लातूर जिल्ह्यामध्ये जे काही सुशिक्षित बेकार आहेत यांच्यासाठी देखील त्यांनी त्यांच्या हाताला काम मिळेल अशा पद्धतीचे देखील या संघटनेच्या वतीनं भविष्यामध्ये काम करणार असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. हा विवाह सोहळा खरोखरच म्हणजे एक तरुण युवक गेले अनेक वर्षापासून या लातूर जिल्ह्यामध्ये राबवत असतात आणि त्यांचं कौतुक देखील लातूर जिल्ह्यातील सर्व स्तरातून होत असताना दिसून येत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा व्हीएस पॅन्थर संघटनेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. त्या विवाह सोहळ्याला टोटल 40 जोडप्यांची नोंदणी झालेली आहे. त्या 40 जोडप्यामध्ये 2 मुस्लिम, 11 हिंदू आणि 27 बौद्ध असे एकूण 40 जोडपे या विवाह सोहळ्यात विवाहबद्ध होणार आहे. या विवाह सोहळ्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना सुद्धा इन्व्हिटेशन देऊन आलेलो आहे. श्रद्धेय भीमराव आंबेडकर हे सुद्धा येणार आहेत. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना सुद्धा इन्व्हिटेशन दिलेलं आहे, ते सुद्धा सांगितले की मी येणार आहे. जिल्ह्यातील सर्व आमदार, कॅबिनेट मिनिस्टर बाबासाहेब पाटील, खासदार शिवाजीराव काळगे साहेब व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या विवाह सोहळ्याला उपस्थित असणार आहेत.